मागील 2 वर्षापासून कोरोना यामुळे शाळा बंद होत्या, मात्र आज विद्यार्थिनींना शाळेचा पहिला दिवस अनुभवता आला. स्पर्धेच्या युगात वावरत असताना प्रत्येकाने जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्ही तुमच्या ध्येयाबाबत प्रामाणिक राहा आणि सातत्याने अभ्यास आणि प्रयत्न करा. त्याकरिता जिद्द आणि चिकाटी तसेच आत्मविश्वास अंगी बाळगणे गरजेचे आहे. विद्यार्थिनींनो, तुमचे ध्येय तुम्हीच ठरवा, विचाराला कृतीची साथ द्या, यातूनच तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार व्हाल, असे प्रतिपादन भंडाऱ्याचे तहसीलदार अरविंद हिंगे यांनी केले. नूतन कन्या विद्यालयात नवगत विद्यार्थिनींचे स्वागत आणि पाठ्यपुस्तक संच वितरण कार्यक्रमात मार्गदर्शन करताना बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नवीन मुलींची शाळा संस्था भंडाराचे सचिव ML भुरे, प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून भंडारा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, भंडाऱ्याचे तहसीलदार अरविंद हिंगे, श्रमिक पत्रकार संघाचे विजय निचकवडे, सहसचिव शेखर बोरसे, नूतन कन्या विद्यालयाच्या प्राचार्य सीमा चित्रीव, विदर्भ ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक सचिव विलास केजरकर, नूतन कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका नीलू तिडके, पर्यवेक्षक सुरेखा डुमरे, कैलास कुरंजेकर उपस्थित होते. शाळेच्या पहिल्याच दिवशी ढोल ताशाच्या गजरात शालेय परिसरापासून बजरंग चौक मार्गे प्रभात फेरी काढून शाळेत नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींचे प्रवेशद्वारावर कुंकुम आणि तिलक लावून गुलाबाच्या फुलाचा वर्षाव करत स्वागत करून प्रवेशोत्सवाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तसेच शाळा उत्कृष्ट नियोजन, मार्गदर्शक, शिस्त, विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेचे वातावरण उत्तम असल्याचे मत सचिव ML भुरे यांनी सांगितले. जीवनात यशस्वी होण्याकरिता अभ्यासाबरोबर खेळणे गरजेचे आहे. पोलीस विभाग हा विद्यार्थिनींच्या संरक्षणासाठी सदैव तत्पर आहे. मनात कोणत्याही वाईट विचाराला धारा देऊ नका. पोलीस वर्ग हा जनतेचा मित्र आहे, असे मत भंडाऱ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांनी व्यक्त केले. शाळेतील सर्व शिक्षिका शिक्षक वृंदांनी चिमुकल्या विद्यार्थिनींचे अभिनंदन करून स्वागत केले. तर शाळेच्या पहिल्याच दिवशी जवळपास 200च्या वर नवीन विद्यार्थिनींनी प्रवेश घेतले. शाळेतील सर्व शिक्षिका शिक्षक वृंदांनी चिमुकल्या विद्यार्थिनींचे अभिनंदन करून स्वागत केले. यावेळी विद्यार्थिनीसह पालक सुद्धा उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष मनोहर बोंगीरवार, कार्यकारिणी सदस्या रेखा पनके यांनी विद्यार्थिनींचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल सार्वे आणि जयश्री केळवदे तसेच प्रास्ताविक नूतन कन्या विद्यालयाच्या प्राचार्य सीमा चित्रीव यांनी केले. तर उपस्थितांचे आभार मनीषा रहांगडाले, विभा नानोटी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नूतन कन्या विद्यालय तथा महाविद्यालयातील शिक्षक शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनींनी सहकार्य केले. प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, भंडारा.